नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीचे हॉल तिकीट अखेर उपलब्ध झालेले आहेत आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला एवढा धीर येईल, कारण हॉल तिकीट आलेले सगळे गडबडलेले आहेत, परंतु गडबडण्याची काही सुद्धा गरज नाही. 40,000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना चाळणी परीक्षेतून पुढे जाण्याची संधी भेटणार आहे. त्यामुळे तुमचा जो अभ्यास आहे तो सुद्धा सफिशियंट आहे. फक्त धीर सोडू नका, शेवटच्या दिवसामध्ये गडबडू नका, नाहीतर घाबरला तर जे आहे अभ्यास तो पण तुमचा विसरून जाईल. त्यामुळे काही घाबरण्याची गरज नाही. 40,000 म्हणजे खूप मोठा आकडा आहे मित्रांनो. एका पदासाठी 7 जणांना संधी देणार आहेत, असे 40,000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना संधी भेटणार आहे. मी अगोदर पण सांगितलेलं आहे. तर आता शेवटच्या दिवसामध्ये आपल्याला काय वाचायला पाहिजे, काय वाचायला नाही पाहिजे ते पण बघूया. हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं ते पण बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप तुम्हाला धीर येऊन जाईल आणि हाच धीर, हाच कॉन्फिडन्स तुम्हाला कदाचित यशापर्यंत घेऊन जाऊ शकतो. कारण या ठिकाणी मित्रांनो जागा जरी 5793 एवढ्या दिसत असल्या तरी पण त्याच्या 7 पट विद्यार्थ्यांना मित्रांनो या संधी भेटणार आहे. म्हणजे 5793च्या 7 पट जर आपण केलं तर 40,551 एवढा आकडा येतो आणि हा आकडा काय छोटा मोठा नाही. त्यामुळे एवढ्या सगळ्या विद्यार्थ्यांना मित्रांनो चाळणी परीक्षेतून पुढे जाण्यासाठी या ठिकाणी संधी भेटणार आहे. म्हणजे या ठिकाणी जर आपण बघितलं तर जे पण मित्रांनो टायपिंगवरची टेस्ट आहे त्यांचे जसे की चाळणी परीक्षा आहे, चाळणी परीक्षेनंतर जसं की जे टायपिंग टेस्ट आहेत आणि या ठिकाणी टायपिंग टेस्ट म्हणजे लघुलेखक आणि लिपिकसाठी, टंकलेखक आणि लिपिकसाठी मित्रांनो टायपिंगच्या टेस्ट आहेत. आणि जे पण विद्यार्थी शिपाईसाठी आहेत त्यांना फक्त स्वच्छता चाचणी आहे. जसे की 30 गुणांची मित्रांनो त्यांची चाळणी परीक्षा होणार आहे, जे की अभ्यासक्रमावर आधारित असणार आहे. आणि त्यानंतर स्वच्छता चाचणी फक्त 10 मार्काची आणि मुलाखत 10 मार्काची. अशी शिपाईसाठी फक्त आणि फक्त 50 गुणांचा पेपर असणार आहे आणि लिपिक आणि टंकलेखकासाठी 100 गुणांचा पेपर असणार आहे. जे की त्याची जी काय मित्रांनो अभ्यासावरती पेपर आहे, म्हणजे ज्याची काय चाचणी आहे मित्रांनो त्याचे 40 प्रश्न लिपिकसाठी विचारले जाणार आहेत, आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि शिपाईसाठी 30 मार्काचे असणार आहे. त्यानंतर फक्त टायपिंग आणि स्वच्छता चापल्य चाचणी आणि मुलाखत एवढ्याच आपल्याला महत्त्वाचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला काय मित्रांनो, तर आपल्याला महत्त्वाचं आहे मित्रांनो हा अभ्यासक्रम. ह्या अभ्यासक्रमावरती आधारित TCS प्रश्न विचारतं. TCS या अभ्यासक्रमाशी खूप बांधील आहे, त्यामुळं ते भरकटत नाहीत. ह्याचा तुम्ही सर्वप्रथम काय करायचं आहे, मनाची खुणगाठ बांधायची आहे. 40,000मध्ये आपलं नाव येईलच याची मित्रांनो शाश्वती आपल्याला यावरूनच होणार आहे की आपण अभ्यासक्रमावर आधारित TCS पॅटर्ननुसार स्टडी करतो आहोत किंवा नाही, किंवा केलेला आहे किंवा नाही, किंवा इथून पुढे आपण त्यावरती रिव्हिजन देणार आहोत किंवा नाही. तर यानुसार फक्त हे जे काय मुद्दे दिलेले आहेत, इतिहास, नागरिकशास्त्र, विज्ञान, भूगोल, क्रीडा, साहित्य, व्याकरण, चालू घडामोडी, हे आपले पुन्हा एकदा काय करायचे, याच घटकावरती आपल्याला रिव्हिजन द्यायचे आहे TCS पॅटर्ननुसार. आणि परीक्षेला जाण्या अगोदर मित्रांनो हे जे काय तुम्हाला जिल्हा न्यायालय चाळणी परीक्षा संपूर्ण मार्गदर्शक मी दिलेला आहे, ज्यांनी घेतलेला आहे खूप छान. हे 8000 प्रश्न मित्रांनो पुन्हा पुन्हा रिवाईज करा, कारण हे इतके महत्त्वाचे प्रश्न TCSचा जो पॅटर्न आहे त्यानुसार तुम्हाला दिलेले आहेत. TCSचे PYQ तुम्हाला एक्स्ट्रा 4000 दिलेले आहेत, 150 ऑनलाईन टेस्ट दिलेले आहेत मित्रांनो, व्हिडिओ लेक्चर तुम्हाला दिलेले, हे फक्त 215 मध्ये दिलेलं आहे. त्यामुळे अजून जरी तुमच्याकडे नसेल शेवटच्या दिवसामध्ये सुद्धा मित्रांनो ही व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट तुमच्यासाठी ठरणार आहे. त्यामुळे तुमच्या संग्रही राहू द्या. ज्या विद्यार्थ्यांनी घेतलं नसेल नक्की घेऊ शकता. फक्त 215 मध्ये तुमचं एवढं सगळं मटेरियल तुम्हाला दिलेलं आहे. नक्कीच एकदा तुम्ही याच्यावरती जाण्याच्या अगोदर ज्यांच्याकडे असेल नसेल तर एकदा रिव्हिजन मारून जावा, खूप तुम्हाला फायदा देऊन जाणार आहे संपूर्ण मार्गदर्शक टू the point सर्व सिलेबसवरती आधारित हे बनवलेलं जिल्हा न्यायालय चाळणी परीक्षेसाठी आहे. ज्या विद्यार्थ्यांना पाहिजे असेल 7248930176 या नंबरला 215 फोनपे किंवा गुगल पे करून पाठवलं की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट व्हॉट्सअपवरती दिलं जाणार आहे. ई बुक तुम्ही डाउनलोडसुद्धा करू शकता मित्रांनो. टेस्ट ऑनलाईन असतात, लिंक आणि पासवर्ड दिला जातो, व्हिडिओ लेक्चरचा पण लिंक आणि पासवर्ड दिला जातो, त्याद्वारे तुम्ही हे सोडवू शकता. तर शेवटच्या दिवसामध्ये हा अभ्यासक्रम तुमच्या नजरेसमोर राहू द्या. हा जो काय चार्ट आहे जे की 40,000 विद्यार्थ्यांना मित्रांनो संधी भेटणार आहे. फक्त चाळणी परीक्षा तुम्ही क्रॅक करा. लिपिकसाठी 40 गुण महत्त्वाचे आहेत, शिपाईसाठी 30 गुण महत्त्वाचे आहेत. त्यानंतरचे बाकीचे जे आहेत मित्रांनो या ठिकाणी मुलाखतीला काय विचारणार, हे काय IASची मुलाखत आहे का, 10 पैकी सर्वांना मित्रांनो 8, 7, 9 हे कॉमन मार्क तर भेटणारच आहेत. इथं कनिष्ठ लिपिकला 20 गुणापैकी जवळपास मित्रांनो 16, 17, 18 कॉमन भेटणारच आहेत. लघुलेखकला पण तसंच टायपिंगला पण मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला जवळपास सर्वांना कॉमन ॲव्हरेज मार्क या ठिकाणी मिळू शकतात. त्यामुळे सगळ्यात निर्णायक जो आहे तो घटक आहे मित्रांनो हे 40 मार्क आणि हे 30 मार्क. त्यामुळे जे लिपिकसाठी करतात त्यांना ह्याच सिलेबस महत्त्वाचा आहे 40 गुणांसाठी, आणि जे शिपाईसाठी आहे त्यांना हे 30 गुणांसाठी. त्यामुळं हे जे काय त्यांनी दिलेलं आहे मित्रांनो यानुसार, आणि आपण या अगोदर खऱ्या खुऱ्या TCS पॅटर्ननुसार भरपूर प्रश्नसुद्धा सोडवून घेतलेले आहेत यूट्यूबवरती सुद्धा मित्रांनो, त्याचा सुद्धा तुम्हाला फायदा होईलच. त्यामुळं हे सुद्धा तुम्ही नक्की व्हिडिओ आपल्या यूट्यूबला बघितलं नसेल बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अजून पण परीक्षेपर्यंत जे पण इम्पॉर्टंट आहे मी देत राहील, त्याचा पण तुम्हाला नक्की नक्की लाभ होणार आहे. तर हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी, ठीक आहे, हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी लिंक डिस्क्रिप्शन दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा. त्यानंतर त्या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाका, पासवर्ड टाका, तुम्हाला जे पण या ठिकाणी मित्रांनो कॅप्चा येतोय ते टाका आणि लॉग इन करा. तुम्हाला तुमचं हॉल तिकीट या ठिकाणी डाउनलोड होईल. आणि उरलेल्या दिवसामध्ये बिलकुल पण टेन्शन घेऊ नका, कारण मित्रांनो त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की एका पदासाठी 7 विद्यार्थ्यांना संधी दिली जाणार आहे पुढील टेस्टसाठी. त्यामुळे 5793 एवढ्या जागा आहेत, त्यामुळे 40,551 विद्यार्थ्यांना संधी भेटणार आहे आणि तिथपर्यंत भेटण्यासाठी आपण मित्रांनो पुरेपूर प्रयत्न करत आहोत, एवढा विश्वास ठेवा. आणि नक्की नक्की जो पण अभ्यास आहे तो तुमचा अभ्यास एकदम कॉन्फिडेंटली परीक्षेला जावा, यश नक्की भेटेल. तर या ठिकाणी थांबवा. व्हिडिओ माहितीपूर्ण ठरला असल्यास एक लाईक नक्की करा आणि जिल्हा न्यायालय चाळणी परीक्षेचं मार्गदर्शक तुमच्या समोर आहेच, त्यामुळे घाबरण्याची काही सुद्धा ताण घ्यायची आवश्यकता नाही. नसेल तरी सुद्धा मित्रांनो घेऊ शकता. उरलेल्या दिवसामध्ये तुम्हाला खूप असा फायदा देऊन जाईल. धन्यवाद.